श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रविवारची संध्याकाळ आहे आणि वेळ झालेली आहे स्वयंपाकाची. आणि सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करायचा म्हटला म्हणजे मुलांच्या आवडीचं करायचं की साहेबांच्या आवडीचं करायचं की बाबांच्या आवडीचं करायचं, खूप प्रश्न असतो. मुलांना मुलांना लाल चटणीची लसणाच्या चटणी लावून भाजी आवडते आणि साहेबांना मात्र मोस्टली हिरव्या मिरच्यांची भाजी आवडते. माझं तसं काही नाही आहे. मला अगदी प्रॉपर जे जेवण असतं, वरण भात भाजी पोळी किंवा मसाल्याची भाजी, आमटी भात, भाकरी, पोळ्या हे जेवण पण आवडतं. आणि मुलांना जे आत्ता बर्गर बर्गर पिझ्झा, नंतर पॉपकॉर्न, पाणीपुरी असं जे जेवण असतं ते सुद्धा मला खूप आवडतं. त्याच्यामुळे माझ्या जेवणाचा काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. मला सगळ्या पद्धतीचं जेवण खायला आवडतं. तर चला मग आता स्वयंपाकाकडे येऊया. आणि आईकडे जरी गेलेली होती, शनिवार रविवार जरी पूर्ण आठवड्याची तयारी असते, पण कधी कधी आठवड्याची तयारी अर्धी होते, अर्धी राहून जाते. आणि त्यातलंच एक काम शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून ठेवायचं होतं. भाज्या निवडून वगैरे झालेल्या आहेत, ते पुढे सांगतेच मी तुम्हाला. तर लसूण पण निवडून दिलेला होता. मम्मी पप्पा दोघंही बसले. म्हटले की तुझी सकाळी खूप धावपळ असते, त्याच्यामुळे त्यांनी चांगलीच मोठी बरणी भरून मला लसूण निवडून दिलेला होता. पण शेंगदाण्याचं कूट करायचं माझं बाकी होतं. मग मी एका साईडला शेंगदाणे भाजायला ठेवले आणि भाजीची पण तयारी करायला घेतली. पाच सहा गिलके होते. म्हटलं चला मग आता गिलक्याचीच भाजी करूया. गिलके स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला छान असं बारीक कापून घेतलं. आणि रेग्युलर आपण जशी फोडणी देतो त्याच पद्धतीने फोडणी त्यांना मी देणार आहे. पण शेंगदाणे पण थोडेसे गार होणं खूप गरजेचं होतं. आपण गरम गरम मिक्सरमध्ये करू शकत नाही त्यांना. थोडंसं गार झालं म्हणजे आपल्यालाही टेन्शन राहत नाही.
आणि कढईमध्ये तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलं, हिंग आणि मोहरी तर संपलेलाच आहे, त्याच्यामुळे पाहू आता बाजार जेव्हा होईल तेव्हा होईल. तर थोडंसं जिरं टाकलं, बारीक हिरव्या मिरच्या कापलेल्या होत्या मी, तर त्यासुद्धा टाकल्या. आणि आता त्याच्यात गिलके टाकेल आणि गिलके टाकल्यानंतर छान गरम तेलामध्ये मस्त तळू देईल आणि बस मग अशा पद्धतीने भाजी तयार होईल. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकेल आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकेल, मीठ टाकेल आणि मग भाजी तयार होईल. तर मी तुम्हाला शनिवार रविवारची गोष्ट सांगत होते. शनिवार रविवार मला आईकडे जायचं होतं आणि रवि शनिवारी संध्याकाळी होता माईचा वाढदिवस. म्हणजे शनिवारचा दिवस वाढदिवसाचा होता, तो घरी करायचा की आईकडे करायचा कन्फ्युजन होतं, कारण की रविवारी माईला जायचं होतं कॉलेजला. मग आम्ही असं ठरवलं की शनिवारी आपण आजीकडेच मुक्कामाला राहायचं आणि आजीकडेच बड्डेचं सेलिब्रेशन करायचं. आणि शेजारी जी दिसत आहे तर ती माझी मैत्रीण आहे. आमचा अचानक प्लॅन झाला की शनिवारी आपण भेटतो आहे. मग मी स्कूलमधून परस्परच अंमळनेरला गेली आणि आम्हीसुद्धा खूप छान अशी शनिवारचा जो पूर्ण दिवस आहे तर तो घालवला. तर माईचा बड्डे पण झाला, माईचं कॉलेजलाही व्यवस्थित जाणं झालं आणि साहेबांनी पण म्हटलं होतं की आम्ही शनिवारी तिकडेच येतो, मी, चिरायू आणि शिवानी, तर तू पण स्कूलमधून तिकडेच जा. मग झालं असं की मी शनिवारी जेव्हा गेली मग तेव्हा माझ्या मैत्रिणीने मला सांगितलेलं होतं की मी सुद्धा माझ्या आईकडे आलेली आहे. आणि योगायोग असा झालेला आहे की आम्ही दोघी मैत्रिणी डी एडपासूनच्या होतो. दोन हजार बारा तेराला पासआउट झालो आणि बारा तेरा आणि तेरा चौदाला आम्ही डी एडला होतो. पण मी दैवतमध्येच राहिली, कारण की नंतर जॉब वगैरे असं काही होतच नाही प्रॉपर असं. पण तिच्याही मिस्टरांची नोकरी होती, ते साहेब मिस मिलिटरीमध्ये आहेत आणि मुलांच्या शिक्षणासाठी तिला अंमळनेरमधून बाहेर पडावं लागलं. कधी कधी भेट व्हायची आमची, व्हायची नाही असं नाही. आणि फोनमध्ये तर म्हणजे फोनवर कॉन्टॅक्टमध्ये आहेतच आम्ही. पण गेल्या नऊ ते दहा वर्षात इतकी काही जास्त खूप वेळा भेट झाली नाही. मग प्रॉपर ह्यावेळेस ठरवूनच भेटलो आणि ठरवलंच होतं की ह्यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण आहेत, तू जर आली तर मला सांग, सॅटर्डे संडेच्या सुट्टीमध्ये आम्ही म्हणजे आपण नक्कीच भेटूया. आणि प्लॅन वर्कही झाला. शनिवारी आम्ही मी एक वाजेपासून तर जवळजवळ संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तिच्यासोबतच होती. नंतर मग शिवानीच्या वाढदिवसाला पण तिला सोबत केलं, जेवण वगैरे करून मग आम्ही, मी, पप्पा आणि चिरायू तिला तिच्या घरी सोडायला गेलो. झालं असं की आम्ही तर दोघं फ्रेंड होतोच, पण नंतर माझी मम्मी अंमळनेरला राहायला गेली आणि ह्या माझ्या मैत्रिणीची, तिचं नाव आहे भाग्यश्री. आम्ही एकमेकींना बाई म्हणूनच संबोधतो, कारण की मॅडम सर अगदीच खूप ऑफिशियल वाटतो. तर बाईंच्या ज्या आई आहेत तर त्यासुद्धा मण्याला राहायला आल्या आणि हिची आई आणि माझी आई त्यासुद्धा खूप छान अशा मैत्रिणी आहेत. आणि घरं पण जवळजवळ असल्यामुळे त्यांचंही जाणं येणं वरच्यावर होतच असतं. आणि नेमकं असं आहे की माझी जी वहिनी आहे हर्षू, तुम्ही तिला ओळखताच, आणि बाईंची जी मै वहिनी आहे आशू, तर त्यासुद्धा चांगल्याच मैत्रिणी आहेत. तर ह्यानंतरच्या झाल्या मैत्रिणी, आम्ही आमची खूप जुनी मैत्रीण मैत्री आहे नऊ दहा वर्षापूर्वीची. आणि मग आमच्या चेहऱ्यावरून किंवा आमच्या बोलण्यावरून तुम्हाला कळतच असेल की खूप गोष्टी अशा होत्या नऊ दहा वर्षात झालेल्या. त्या सगळ्याच गोष्टी आम्ही खूप छान पद्धतीने एकमेकांशी शेअर केल्या. मैत्री अशी असावी की आपण रोज भेटणं आवश्यक नसतं किंवा रोजच फोन करून विचारणं आवश्यक नसतं, पण जेव्हा आपण एकमेकांच्या समोर येतो तेव्हा पहिल्या भेटीपासून तर आताच्या भेटीपर्यंत काय घडलेलं आहे तर ते नजरेतून किंवा चेहऱ्याच्या हालचालीतून किंवा बॉडी लँग्वेजमधूनच समजून जावं अशी मैत्री असावी. तर आमचं दोघींचं पण तसंच आहे. आम्ही खूप दिवसापासून भेटलेलो नव्हतो, पण आमच्या अपडेट्स एकमेकांना माहिती असतात, कारण की फोन तर आहेतच आता सध्या, व्हॉट्सॲप आहेत, त्याच्यामुळे भरपूर गोष्टी शेअर होत शेअर होतात. सॉरी. तर शनिवारचा दिवस आमचा असा गेला. आणि मग रविवार, मग रविवारी शनिवारी आम्हाला साहेबांनी सगळा भाजीपाला आणून दिलेला होता. मात्र रविवारी साहेब काही थांबू शकले नाही, ते निघून आले. आणि मग मी, पप्पा, मम्मी आम्ही दोघींनी मिळून, तिघांनी मिळून पूर्ण आठवड्याचा भाजीपाला सर्व निवडून घेतला, वालच्या शेंगांपासून तर गवारच्या शेंगांपासून. मम्मी पप्पा पण म्हटले की तुला वेळ नसतो, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तू इथं शक्य होईल तेवढं सगळं करून घे. मग मी पण तेच केलं, कारण की रविवारी आणि जर मी थोडंसं कामाला कंटाळा केला ना तर मग बाकी माझा पूर्ण आठवडा खूप धावपळीचा जातो. आणि मम्मी पप्पांना माझं रुटीन माहिती आहे, त्याच्यामुळे थोडीशी हेल्प त्यांनी केली आणि साहेबांनी भाज्या वगैरे आणून दिल्या, ही पण त्यांनी हेल्पच केली आणि नंतर ते चालले गेले. आणि नंतर मग मी रविवारी संध्याकाळी घरी आली आणि मग घरी आल्यानंतरची ही माझी संध्याकाळ आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की शनिवार रविवार माझे काय उद्योग चालू होते ते. तर चला मग येऊया आपण परत कर्मभूमीकडे, कारण की प्रत्येक लेडीजची जी आहे तर कर्मभूमी किचनपासूनच सुरुवात होते. आणि संध्याकाळी ती जरी दिवसभरात काहीही पराक्रम करून आली तरी संध्याकाळपर्यंत तिला मात्र किचनमध्येच थांबायचं असतं. आणि it's okay, ती गोष्ट आवडीची असते माझ्या मते प्रत्येक लेडीजची, माझी तर आवडीची आहेच. मलासुद्धा सगळ्या गोष्टी करायला आवडतात.
तर चला, आता छान अशी भाजी झालेली आहे. मी ज्याप्रमाणे म्हटले तुम्हाला, शेंगदाण्याचं कूटही पूर्ण करून मी एका बरणीत भरून दिलेलं आहे. लसूण एका बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. म्हणजे मला आठवड्याच्या पुढच्या वेळेस कितीही लागला तो किंवा कधीही वापरायचा म्हटला म्हणजे तो रेडी राहील. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी भाजीमध्ये टाकलेलं आहे, चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आणि आता बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत. तर बाजरीच्या भाकरी तर मी खूपदा शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत, खूपदा तुम्हाला त्याच्या टिप्स पण दिलेल्या आहेत. ज्या नवीन मैत्रिणी असतील किंवा नवीन मुली असतील, कॉलेजच्या असतील, कधीकधी त्यांना रूम करून स्वयंपाक वगैरे करावा लागतो. कधीकधी नवीन मुली ज्या असतात लग्न करून मा सासरे गेलेल्या, कारण की कॉलेज सुटलं म्हणजे आता लग्न होतं आणि मग कॉलेज असेपर्यंत खूप क्लासेस म्हणा काही म्हणा असतं आणि मग मुली प्रॉपर स्वयंपाक शिकत नाही आणि लग्न झाल्यानंतर थोड्या फजिता होतात. पण असं नाही, आपण जर दोन तीन वेळा किंवा परत परत कुठलीही गोष्ट जर ट्राय करत राहिलो ना तर शंभर टक्के ती गोष्ट आपल्याला येतेच. मला तरी कुठे एवढ्या गोष्टी प्र परफेक्ट यायच्या, पण सरावाने सगळ्या गोष्टी मी कंप्लीट शिकून घेतल्या. माझ्या मम्मीकडे तर मला प्रॉपर चुलीवर स्वयंपाक करायची सवय होती. गॅस वगैरे असा तिच्याकडे काही नव्हताच. जेव्हा माझी शिवाणी झाली तेव्हा तिच्याकडे ग्लॅ गॅस आला. पण झालं असं की इकडे आल्यानंतर चुलीवर पण स्वयंपाक करायचो आणि खूप गर्दी झाली तर गॅसवर पण करायचो. आणि सरावातून सगळ्या गोष्टी परफेक्ट होतच असतात. चला मग, तुमच्याशी गप्पा करत करत माझ्या भाकरी पण टाकून झालेल्या आहेत, भाजी पण करून झालेली आहे. आणि मी लागलीच अगदी एक एक दोन दोन जे भांडे निघत आहेत तर बेसिंगमधून त्या भांड्यांचं पण घासघूस करून शेल्फमध्ये ठेवून देत आहे. कारण की सगळेच एकत्र भांडे जर धुवायचे म्हटले तर मग शक्य होत नाही. आणि थोडा पाठीचा प्रॉब्लेम आता जस म्हणजे जास्तच त्रासदायक झालेला आहे. कारण की मी तुम्हाला मागे म्हटलेलीच होती की कमरेचा गॅप आणि गुडघ्याचं दुखणं ह्या दोघंही गोष्ट एकत्र झाल्यामुळे बऱ्यापैकी मला उभं राहायला त्रास होतो. हां, मी बसून कुठल्याही गोष्टी छान पद्धतीत करू शकते, बसून ते पण खुर्चीवर, चेअरवर. जास्त वेळ मी मांडी घालून बसू शकत नाही. आणि ज्यांना कमरेचा गॅप असेल त्यांना माहीतच असेल की किती भयंकर पीडा असते ती, आपण शब्दामध्ये सांगूच शकत नाही. पण मी जर फक्त बसून राहिली किंवा घरातलं काम आवरून मी फक्त रेस्ट केला तर मला असं वाटतं की का कोण जाणे, पण मला असं वाटतं की मी खूप जास्त आजारी पडेल अशी मला भीती वाटते. आणि त्याच्यामुळे मी जे काम आहे ते सोडत नाही.
जॉब जो आहे तो बुद्धीचा जॉब आहे. तिथे जाऊन पण मला बसायचंच असतं. पण एक आहे की भरपूर तोंड चालवायचं असतं, कारण की लहान मुलं असतात. नंतर आल्यानंतर पण फाउंडेशनचं काम तेच आहे की मला बसून मोबाईलवर बराच वेळ काम करावं लागतं आणि मुलांना पण शिकवावं लागतं. पण मी जास्त श्रमाचे कामं करू शकत नाही, कारण की आत्ताच सांगितलं की बऱ्यापैकी त्रास वाढलेला आहे. तुम्ही म्हणणार श्रद्धा हॅपीनेस देण्यासाठी येते की बॅडनेस <laughs> किंवा दुःख शेअर करण्यासाठी? तर बघा, यूट्यूबचा प्लॅटफॉर्मच असा आहे की तिथे खूप मित्रमैत्रिणी जुळतात, खूप काही लोकं जे आपल्याला कधीच ओळखत नाही किंवा कधीच त्यांनी आपल्याला समोरून पाहिलेलं नसतं, तरीसुद्धा व्हिडिओ थ्रू ते आपल्याला एवढे कनेक्ट झालेले असतात की ते माझं घर, माझ्या घरातले लोकं, माझं कुटुंब, माझा व्यवहार, मी करत असलेली कामं याच्याशी तुम्ही खूप जास्त कनेक्ट झालेले असतात. आणि त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. ज्या लोकांना वाटत असेल की त्यांनी ऐकावं, ज्या लोकांना बोर होत असेल त्यांनी कृपया करून सोडून द्यावं. जेवढं तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये शिकण्यासारखं असेल, तुम्हाला ऐकावंसं वाटत असेल तेवढं तुम्ही प्लीज ऐका. आणि सॉरी, मी <laughs> थोडं जास्तच बोलते आहे, कारण की खरंच आहे प्रत्येकाला काही ना काही दुखणं असतं आणि दुसऱ्याचं दुखणं ऐकून घेण्याची खरंच अजिबात इच्छा नसते, त्याच्यामुळे काही जणांना बोरसुद्धा होतं. तर it's okay, आताच्या काळात किंवा आधीसुद्धा ह्या गोष्टी चालूच असतात, कारण की जो स्वतः त्रासात असतो त्याला दुसऱ्याचा शारीरिक त्रास ऐकून घेण्यात खरंच काही इंटरेस्ट नसतो, कारण की तो स्वतःच्या त्रासातच इतका गुंतलेला असतो. तर ठीक आहे, आता त्रास त्रास बंद झा बंद करते मी, कारण की जेवणाची वेळ झालेली आहे. आणि आता कैरी, कांदा, आपलं जे रेग्युलर सॅलड आहे ते कापून घेते. काकडी नव्हती आज आणि साहेबांनी पण थोडीशी हेल्प केलेली आहे. चिरायू दादा पाण्याचं वगैरे घेऊन गेलेला आहे बाहेर. आणि ही जी कढई आहे ना, म्हणजे ही छोटी आहे, मोठी जरी असली, मोठी कढई असते आमची रेग्युलर, पण आज शिवानी दिदी नव्हती म्हणून छोट्याच कढईत मी भाजी केली. पण कढई धरून मला सांचीमध्ये घेऊन जाऊन हॉलमध्ये कढईसोबत वागता येत नाही, त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे तर ही साहेबच घेऊन जातात, बाकीच्या हलक्या गोष्टी मी घेऊन जाते. तर चला मग या जेवायला. आणि मस्त असं गिलक्याची हिरव्या मिरचींची भाजी केलेली आहे, कैरी आहे, पापड आहे, भाकरी आहे मस्त.
पापड छान आहे ना? ते मग मी पापड घ्यायला म्हणजे त्या.
<laughs> तिला म्हणतोय आजी बाबा मी काय
पहिला घास आणि शेवटचा घास म्हणजे सकाळचा दि दिवस उगल्यानंतर पहिला गोट आणि रात्रीचा <laughs> जेवण.
सॉरी यार, काहीच बोलणार नाही बस.
नाही, ते नाही म्हणत आहे मी. माझं नाव घेतल्याशिवाय तुमचं हजम नाही होत बुवा असं.
हां हां.
आज मुलाची गोडी, आज मुलाची गोडी बुवा मी तुमच्यासाठी असं.
बायको आहे ना ग तू. बायको बायको आहे तू. रिमोट.
छान आहे चिराई पिक्चर.
इकडं.
तर सकाळचं जेवण आम्ही सोबत करू शकत नाही. साहेबांची शाळा असते, माझीसुद्धा शाळा असते आणि चिरायूदादा कधी कधी माझी एक वाजेपर्यंत वाट पाहतो आणि मग तो जेवण करतो. म्हणून आम्ही संध्याकाळचं जे जेवण आहे ते प्रॉपर सगळ्यांसोबतच बसून करतो. जरी समजा साहेबांना कुठे गेलेले असतील, अर्धा पाऊण तास एक तास वेळ असेल तर आम्ही वाट पाहतो आणि जेवण मात्र आम्ही सोबतच करण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी मोस्टली साहेब खूप म्हणजे जेवण करून येणार असतील किंवा अकरा बारा वाजता येणार असतील तर मग ती गोष्ट वेगळी आहे. आणि मग खूप गप्पा, खूप गोष्टी, सगळं दिवसाचं एकमेकांसोबत. मला तरी चिरायूला आणि शिवानीला, तिच्या पप्पांना सगळं सांगायचं असतं. I don't know त्यांना मला सगळं सांगायचं असतं की नाही, पण मला मात्र मी जरी एक रुपयाची कोथिंबीर घेतलेली असते तीसुद्धा मला त्यांना सांगायची असते की मी दि सकाळी शाळेत गेल्यापासून तर आत्ता आपली भेट होईपर्यंत मी काय काय केलं किंवा मला कोण कोण भेटलं किंवा मी कुठले कुठले कामं केले. तर नक्कीच आपल्या घरातल्या लोकांना आपल्या सगळ्या गोष्टी माहिती असायला हव्यात, कारण की वेळ प्रसंग सांगता येत नाही, कोणता येईल काय येईल. त्याच्यामुळे आपल्या कुटुंबासोबत आपण अगदी काचेसारखं पारदर्शक असावं असं मला तरी वाटतं. प्रत्येकाची गोष्ट वेगवेगळी असते, फक्त मी माझ्या बाबतीत सांगते. आणि तुम्हाला खरं सांगू का, आज माझ्या म्हणजे शब्द जे आहेत तर ते खूप वेगळे निघत आहेत, माहीत नाही, खूप शब्द म्हणजे वर्ड माझे फिसलत आहेत जिभेवरून, पण काय माहिती सरकत आहेत शब्द, पण it's okay. तर मी तुम्हाला शनिवारचा पूर्ण दिवस कसा घालवला ते सांगितलं, रविवारचा दिवस माझा कसा गेला ते सांगितलं आणि रविवारच्या संध्याकाळपर्यंत मी तुमच्यासोबत माझे दोघंही दिवस शेअर केलेले आहेत. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या दुरावलेल्या मित्रांना भेटणार आहेत की नाही कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि भेटा त्यांना. व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, भरपूर पर्याय आता उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे मित्रांना नक्कीच भेटा. आणि पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत हजर होईल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.